श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या youtube चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपण सर्व स्वामी महाराजांची कोणती ना कोणती सेवा करत असतो. सर्व सेवा प्रभावी असतात, कोणतीही सेवा वाया जात नाही. तारक मंत्राची आपण रोज सेवा करत असतो. तारक मंत्र म्हणताना आपण आपल्याला एक उपाय करायचा आहे. तो उपाय केल्याने आपल्या आयुष्यात किती अनेक अडचणी असू द्या, दुःख असू द्या, त्याच्यावर आपण मात करू शकतो. तारक मंत्र म्हणजे काय, तर तारक मंत्र म्हणजे महाराजांनी आपल्याला दिलेला आशीर्वादच आहे. तारक मंत्र, तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटातून तारून नेणारा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणल्याने आपले कोणतेही कितीही दुःख असू द्या, शारीरिक असू द्या, मानसिक असू द्या, सर्व दुःखातून महाराज आपल्याला बाहेर काढतातच. सर्व दुःखातून आपली वाट मोकळी करतात. महाराज आपल्यावर स्वतः लक्ष देत असतात. आपण कितीही दुःखात असू द्या, तारक मंत्राची सेवा केल्याने आपले सर्व दुःख तारून नेतात. तारक मंत्र हा तुम्हाला रोज नित्यसेवेमध्ये म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणताना फक्त म्हणायचा म्हणून म्हणायचा नाहीये, तर त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊनच तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही कितीही डिप्रेशनमध्ये असू द्या, मानसिक त्रास असू द्या, कितीही कर्ज असू द्या, दुःखाचा डोंगर जरी तुमच्यासमोर उभा असला तरीही तुम्हाला महाराज त्यातून बाहेर काढतात. बऱ्याच लोकांना तारक मंत्र काय आहे हे माहीत नसेल तर तुम्ही गुगलवर शोधू शकता, YouTubeवर पण आहे तारक मंत्र, तर त्यातून बघून तुम्ही म्हणू शकता किंवा पाठ करून म्हणा. तर एक वेळा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता, एकावन्न वेळा म्हणू शकता, पण फक्त म्हणायचं म्हणून म्हणू नका, त्याचा प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्या आणि मगच म्हणा. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही एकदाच म्हणा, पण मनापासून म्हणा. तारक मंत्र म्हणताना अंगामध्ये एक नवीन शक्ती संचारते, असं वाटतं की महाराज आपल्यासोबत आहे. मग किती अडचण दुःख असलं तरी असं समजायचं की महाराज आपल्यासोबत आहेत. तारक मंत्र म्हणताना तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर काय उपाय करायचा आहे की तारक मंत्र म्हणताना महाराजांसमोर बसायचं आहे, एक पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यात स्वच्छ प्यायचं पाणी घ्यायचं आहे, तो ग्लास महाराजांच्या समोर ठेवायचा आहे आणि आपला उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे. आणि एक तुम्हाला जितक्या वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे, एक वेळा, अकरा वेळा, एकावन्न वेळा, तेवढ्या वेळा तो म मनस्तोपर्यंत त्या ग्लासवरचा हात काढायचा नाही. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते पाणी तुम्ही प्यायचं आहे आणि घरातील सर्वांनाही ते पाणी प्यायला द्यायचं आहे. आणि जर तुम्ही दुसऱ्या कोणासाठी तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल तर ते पाणी त्यांना प्यायला द्यायचं आहे. जर ते घेत नसेल तर त्यांना गुपचूप ते पाणी प्यायला द्यायचं आहे. शिल्लक राहिलेलं पाणी श्री स्वामी समर्थ म्हणत सगळ्या घरात शिंपडायचं आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही कटकटी होणार नाही, भांडणं होणार नाही, वादविवाद होणार नाही. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि जर तुम्ही तारक मंत्र महाराजांसमोर बसून म्हणायचं करणार असेल ही सेवा, तर ते तुम्हाला स्वतः म्हणायचं आहे, फोनवर लावून करायची नाही ही सेवा. तुम्ही स्वतः ते मंत्र म्हणूनच ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही महिनाभर करू शकता, एकवीस दिवस करू शकता, एकावन्न दिवस करू शकता. तुमची इच्छा असेल तशी तुम्ही ही सेवा करू शकता. याचा फक्त एकच नियम आहे की मांसाहार करून ही सेवा करायची नाही, एवढाच एक नियम आहे याचा. तर ही सेवा करून पहा आणि काय अनुभव येतोय तो मला नक्की सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.